न्याय मंत्र्यांच्या कालावधीत आणि पालकमंत्र्यांच्या कालावधीत दोन हजार एकवीस ते तेवीस या कालावधीत एकट्या अंबाजोगाई सार्वजनिक बांधकाम विभागमधून त्र्याहत्तर कोटी छत्तीस लाख रुपयाची बोगस बिलं उचललेली आहे. या कामांच्या याद्या माझ्याकडे आहेत. एक, दोन आणि तीन फायली मी केलेल्या आहेत वेगवेगळ्या, हेड बी वेगवेगळे आहे. डीपीडीसीचे किती उचलले, राज्य सरकारच्या एस आरचे किती उचलले आणि बाकीचे किती उचलले, ह्या याद्या आहेत. याच्या पीडीएफ आहेत. झेरॉक्स काढून याद्या देण्यापेक्षा पीडीएफच तुम्हाला देतो. बोगस उचललेली बिले परळी मतदारसंघामध्ये आका आणि पालकमंत्र्यांनी त्यांचं पालकमंत्रीपद भाड्याने दिलं होतं त्या कालावधीत आणि काही याच्यामध्ये कोण कोण कार्यकारी अभियंता, डेप्युटी इंजिनियर, जेई आणि याच्यामध्ये मला वाटतं मीडियाचं मेमरी स्ट्रॉंग असेल तर एक कार्यकारी अभियंता कुणीतरी कोकणे नावाचे होते, त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पिस्तूल मागितलं होतं, है ना, पिस्तूल बाळगण्याची किंवा पिस्तूलची परवानगी द्यावी. आणि याच्यावरती सध्याचे मुख्यमंत्री आणि तत्कालीन विरोधी पक्षनेते यांनी सुद्धा मला वाटतं सभागृहामध्ये टिप्पणी केलेली होती. तर बोगस उचललेले बिले जिल्हा वार्षिक योजना म्हणजे डीपीडीसी सन दोन हजार एकवीस दोन हजार बावीस अंतर्गत यावेळेस कोण पालकमंत्री होते? माननीय धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री होते. कोरोनाचा कालावधी मला वाटतं या कालावधीत होता. परळी आणि अंबाजोगाई तालुक्यातील कामे न करता कोट्यवधी रुपयाची बिलं उचलली. दिनांक तीस बारा दोन हजार एकवीस रोजी सार्वजनिक बांधकाम उपविभाग अंबाजोगाई दोन कोटी एकतीस लाख. दिनांक अठरा तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद बांधकाम विभाग बीड दहा कोटी अठ्ठ्याण्णव लाख. दिनांक पंचवीस तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग अंबाजोगाई सहा कोटी एकोणसाठ लाख. दिनांक सव्वीस तीन दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड क्रमांक दोन, बरं का, जिल्हा परिषद बांधकाम विभाग क्रमांक दोन पकडायचा, दोन म्हणजे पलीकडचा, सोळा कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये. आणि दिनांक एकतीस तीन दोन हजार बावीस, एकतीस तीन म्हणजे कोणता दिवस असतो माहिती आहे ना तुम्हाला?
दोन हजार बावीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद बीड एक कोटी चौतीस लाख असे एकूण सदोतीस कोटी सत्तर लाख रुपये या कामांची बोगस बिले संजय मुंडे हे कार्यकारी अभियंता म्हणून दाखवलेत. हे ऍक्च्युअल डेप्युटी इंजिनियर होते कुठं? परळीला. त्या दिवशी चार्ज त्यांना देण्यात आलाय आणि पंचवीस सहा दोन हजार बावीस रोजी उपअभियंता संजय मुंडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग परळी यांच्याकडे कार्यकारी अभियंता पदाचा चार्ज प्रभारी कार्यभार देण्यात आला. त्यांनी ही बिले उचलून दिली आहेत. म्हणजे हे मोडस अप्रेंटिसिटी लक्षात आले का तुमच्या?